नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण भारताच्या अर्थमंत्री निर्मलासीतारामन यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पातील महत्त्वाच्या गोष्टीवर प्रकाश टाकणार आहोत. तर या अर्थसंकल्पात काय महाग झाले? मोबाईल आणि चार्जर स्वस्त झाले बघा. सोलार पॅनल, कॅन्सरवरील औषधे, इलेक्ट्रिक वाहने, लिथियम बॅटरी, सोने, चांदी, प्लॅटिनम, तांब्याच्या वस्तू ह्या या अर्थसंकल्पामध्ये स्वस्त झालेल्या आहेत. तर या अर्थसंकल्पात काय महाग झाले ते पाहणार आहोत आपण. PVC flex plastic वस्तू, टेलिकॉम उपकरणे आणि अमोनियम नायट्रेट इत्यादीसारख्या गोष्टी या अर्थसंकल्पात महाग झाल्यात. पण या अर्थसंकल्पातील टॅक्स स्लॅब पाहणार आहोत आपण. बघा, ज्यांचं 0 ते 3 लाखापर्यंत उत्पन्न असेल त्यांना 0 टॅक्स लागणार आहे. ज्यांचं उत्पन्न 3 लाख ते 7 लाख असेल त्यांना 5% टॅक्स लागणार आहे आणि ज्यांचं उत्पन्न 7 लाख ते 10 लाख असणार आहे त्यांना 10% टॅक्स व ज्यांचं उत्पन्न 10 लाख ते 12 लाख आहे त्यांना 15% टॅक्स आणि 15पेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्यांना 30% टॅक्स लागणार आहे. अशा प्रकारे आज अर्थसंकल्प सादर करण्यात आला आहे. डिटेल व्हिडिओ आपण लवकरच आपल्या चॅनलवर पाहणार आहोत. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.